पनवेल पालिकेचा कारभार रामभरोसे. लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या नियमाप्रमाणे तेरा दिवसांपूर्वी नगरविकास विभागाने राज्यातील अनेक महापालिका आयुक्तांच्या तातडीने बदल्या केल्या होत्या. अनेक महापालिकेच्या पदभार असलेल्या आयुक्तांच्या तातडीने बदल्या करण्यात आल्या. त्यात पनवेल महापालिका आयुक्तांची देखील बदली करण्यात आली. मात्र अद्याप पनवेल महापालिकेला नवीन आयुक्तांची नियुक्ती सरकारने केली नाही. आयुक्त न नेमल्यामुळे अनेक पालिकांप्रमाणे पनवेलचा कारभार विस्कळीत झाला असून अंधाधुंद कारभार चालू आहे. पावसाळ्यापूर्वी शहरात होणाऱ्या कामाविषयी अद्याप कोणताही निर्णय पालिका प्रशासनाने गांभीर्याने घेतलेला दिसून येत नाही. आयुक्तांची बदली होताच पुन्हा राजकीय बस्तान बसायला सुरुवात झाली आहे. अनधिकृत अतिक्रमण व आठवडी बाजाराने उच्छाद मांडला आहे. तसेच अधिकारी व कर्मचारी पालिकेत कामावर ये जा करण्याची वेळ अनिश्चित, तर त्यामुळे पनवेल पालिकेचा कारभार सध्या राम भरोसे सुरू असल्याचे दिसून येत आहे. पनवेल महापालिकेला I A S दर्जाचा अधिकारी आयुक्त कधी मिळणार याच प्रतीक्षेत पनवेलकर आहेत. सध्या मुख्यमंत्री लोकसभेच्या निकालात गुंग, तर पालिकेचा कारभार अंधाधुंद असे चित्र पनवेलमध्ये दिसून येत आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.